काही विषय महत्वाचे. आता आपल्याला असं वाटत असेल की आम्हाला अनेक कुटुंब असतील की आमच्यावर कर्ज नाही, छोटं मोठं कर्ज आहे, परंतु इथे बसलेल्या प्रत्येक व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसावर आणि उपस्थित असलेल्या प्रत्येक माणसावरती किती कर्ज आहे याचा आकडा आपल्याला माहित आहे का? साधारण माहित आहे का? आहे का? हो की नाही? तुमचं स्वतःचं वैयक्तिक कर्ज सोडून ज्या वेळी आपण 2014ला या ठिकाणी मोदी साहेबांना निवडून दिलं तेव्हा ते साहेब होते, आजही देशाचे पंतप्रधान आहेत. त्यावेळी एका माणसावरती साधारणतः या ठिकाणी कर्ज होतं 43,000 रुपये. म्हणजे आपली सर्व जे काही कुटुंब चालवताना जी काही व्यवहाराची कर्ज आहे ती सोडून 43,000 रुपये प्रत्येक भारतीय माणसावरती कर्ज होतं. म्हणजे तुम्ही बसलेले आणि मी सुद्धा. हे कर्ज किती वाढलं याचा काही अंदाज आहे का? 14 म्हणजे 14 नंतर आतापर्यंत 9 वर्षामध्ये आज रोजी प्रत्येक माणसावरती 1,10,373 रुपये कर्जाचा बोजा घेऊन तुम्ही आणि आम्ही या व्यासपीठावर बसलेलो आहे. किती पट वाढलं? किती पट? म्हणजे योग्य आहे का अयोग्य आहे? हे कर्ज तुम्हाला आणि मला भरावंच लागणार आहे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष. सांगण्याचा मतितार्थ हा लक्षात घ्या की आम्ही 43,000 जवळजवळ 1.25 लाख रुपये वैयक्तिक कर्जावर पोहोचलो आणि आम्हाला मिळालं काय? मिळालं काय म्हणाल तर तुम्हाला गॅस मिळाला का? काय भावात मिळाला? काय परिस्थिती होती? उलट याच्या परिस्थितीमध्ये आज आम्ही कामगार क्षेत्रात असताना आम्हाला म्हणतो आपल्याकडे महाराष्ट्र सुजलम सुफलम सगळं म्हणायचो, पुरोगामी महाराष्ट्र म्हणायचो. त्या महाराष्ट्रामध्ये तुमच्या माझ्या मुलाबाळांना हाताला रोजगार मिळावा म्हणून या ठिकाणी चाकण MIDC झाली. पुणे जिल्ह्यामध्ये किती MIDC झाल्या? आज तिथल्या कारखाने या ठिकाणाहून गुजरातला पाठवायचे. का पाठवायचा गुजरातला? हा महाराष्ट्र देशाला 3,003 नाही 33,196 करोड रुपये देतो वर्षाला GDP, GST किती? 33,196 करोड.
एवढा रक्कम देत असताना सुद्धा आणि गुजरात किती देतो तर 11,721. एवढं देत असताना सुद्धा आमचा उद्योग गुजरातला जाणार तर तुमच्या मुलांना नोकरी मिळेल का? तुम्हाला धंदा व्यवसाय करायला रोजगाराला जागा मिळेल का? तुम्ही याचा अतिवत किती विचार करताय मला माहीत नाही, परंतु मी तुम्हाला कालचं उदाहरण सांगतो या ठिकाणी, अतिशय ज्वलंत उदाहरण आहे. तुम्ही पण पाहत असाल, माझा मुलगा शिकला का तो इंजिनियर व्हावा, कोणाला वाटतं डॉक्टर व्हावा, आणि जो इंजिनियर डॉक्टर होत नाही तो इतर क्षेत्रात काम करायला जातो. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून कोणाला वाटतं तो तलाठी व्हावा, कोणाला वाटतं IAS अधिकारी व्हावा, कोणाला वाटतं अजून तहसीलदार व्हावा. या ठिकाणचे आत्ताचे जे नतद्रष्ट आणि ज्याने राजकारण नासवलं त्या माणसाने स्पर्धा परीक्षेच्या परीक्षेत घोटाळा झाला नाही आणि झाला तर मला दाखवा असं सांगणारा तो सद्ग्रस्त या ठिकाणी सांगतोय. काल आणि आज TCS company ज्यांनी परीक्षा घेतली त्या सर्वांना अटक झालेली आहे. याच्यापेक्षा अजून कुठला पुरावा पाहिजे? आणि जर तलाठी परीक्षेत घोटाळा होत असेल, अशा स्पर्धा परीक्षांमध्ये घोटाळा होत असेल तर उद्या तुमचं जे स्वप्न आहे तलाठी होण्याचं असेल, तहसीलदार होण्याचं असेल, अधिकारी होण्याचं असेल, पण बाकी अनेक गोष्टी आहेत. मी हे याच्याकरता सांगतोय की ती होणारी नोकरी सुद्धा शासनाची जी काही असतो, आपण म्हणतो सरकारी नोकरी मिळाली, ती नोकरी सुद्धा आता तुमच्या हातातून ह्या सरकारने घालवली, त्याला कंत्राटी नेमणूक होणार आहे, तलाट्याची सुद्धा कंत्राटी नेमणूक होणार आहे. मग जो भारत आज आपण समजतो, तरुणांचा भारत समजतो, तो 20 वर्षाने वृद्धांचा भारत होणार आहे. मग त्याच्यासाठी तडजोड काय आहे? तुमच्या आयुष्यात काय वाढून ठेवलंय? हे सगळं बघत असताना मी हे मुद्दामून काही आकडेवारी तुम्हाला सांगतोय. भाषण तर आपण नंतर करणारच आहोत, तो काय त्याच्यावर तुम्हाला मी सांगेल या ठिकाणी. मी हे आकडेवारी का दिली की आपण दररोज त्यांच्या जय जयकाराच्या आणि जाहिरातीच्या प्रभावाखाली आहोत आणि तो प्रभाव म्हणजे एक प्रकारची मोहिनीचा आजार असल्यासारखा आहे, आपण त्याच्यातून बाहेर येत नाही. हे मुद्दामून तुम्हाला सांगतो, आपण जो दररोज मोबाईल हातात आहे आपल्या, त्या मोबाईलमध्ये आपण गुड मॉर्निंग गुड इव्हिनिंग करण्यापेक्षा सध्या आपण काय काम करतो, ग्रामपंचायत लेवलला मी काय माझ्या पक्षाची भूमिका ठेवतो, पंचायत समिती लेवलला काय ठेवतो, मी काय पद्धतीने माझे जे सभासद असतील किंवा आमचे जे शिवसैनिक असतील, महिला असतील, कामगार असतील, पुरुष असतील, त्यांना आम्ही काय स्वरूपात मदत करू शकतो, त्यांच्या योजना असतील, त्यांचा एखादा आपल्या पक्षाने घेतलेलं धोरण असेल, एखादं आंदोलन असेल, एखादी समस्या असेल, आपण किमान याच्यावरती बोललं पाहिजे. सन्माननीय उद्धव साहेब या ठिकाणी ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्याच्या थोडाच कालावधी सोडला तर देशावर महासंकट आलं, महामारीचं संकट आलं, कोरोनाचं. आणि हे कोणालाही अपेक्षित होतं का? अपेक्षित नव्हतं. परंतु असं संकट आलेलं असताना ज्या माणसाने महाराष्ट्राला, तुम्हाला मला या ठिकाणी किमान आपण आज भेटतोय अशी आरोग्य व्यवस्था निर्माण केली, कोविड काळामध्ये एक मॉडेल डेव्हलप केलं, ते मॉडेल जगाने मान्य केलं आणि जगाने उद्धव ठाकरेंचा ज्यावेळेस सन्मान केला, वाहवा केली, ही वाहवा एका पक्षाच्या अतिशय जिव्हारी लागली आणि जिव्हारी लागल्यानंतर त्यांना वाटलं की या ठिकाणी जर उद्धव ठाकरे सारखा माणूस एवढं कोविड काळ म्हणजे महामारीच्या काळामध्ये, जागतिक महामारीच्या काळामध्ये मुंबईत राहून सुद्धा, आणि जे कोणी म्हणतात ना घरात राहून, घरात राहून सुद्धा महाराष्ट्र वाचू शकतो, असा तुमचा माझा नेता महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख झाला. हेच खळं मुळात त्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि पोटात दुखायला लागलं कशामुळे? स्वतःला त्या पक्षाचे पंतप्रधान ज्यांना सुद्धा तुमचं कौतुक करायला लागलं, असे तुमच्या माझे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे. तुम्ही आज अनेक प्रकल्प बघत असेल, काल परवा जो नवी मुंबई ते शिवडीचा जो ट्रान्स हार्बर बघितला, त्याच्यावरती आज जय जय काय करता, ही योजना आमची होती, हे आम्ही उद्घाटन केलं. पण तुम्ही फोटो पाहिले असेल तर घरात बसून का होईना कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही कुठे जगात उड्या मारत होता, तुम्ही सुद्धा घरातच होता, तुम्ही दाखवण्यासाठी जे जे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाला होता आणि तिथल्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट मिळाली नाही म्हणून दुसऱ्यांदा कोविड झाल्यानंतर तुम्ही खाजगी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता, त्याची व्यवस्था उद्धव ठाकरेंचं सरकार सांभाळत होता, म्हणून तुम्ही वाचलाय, हे लक्षात ठेवा. बोलायला खूप सोपं असतं, परंतु ह्या त्या योजनेखाली मग मोदींना सुद्धा सांगायला लागलं की महाराष्ट्राने केलेलं मॉडेल, महाराष्ट्राची जागतिक आरोग्य संघटनेने घेतलेली दखल, उद्धव साहेब ठाकरेंची घेतलेली दखल, त्यामुळं मग तिथे बोल. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही गेले 2 वर्ष बघताय, 2-2.5 वर्ष काय परिस्थिती चालली आहे. ही परिस्थिती एवढ्या करताच आहे. आज रोजी शिवसेना हा एकमेव पक्ष असा आहे की हा पक्ष भारतीय जनता पक्षाला आव्हान देऊ शकतो आणि हे आव्हान मोडून काढण्यासाठी भविष्यामध्ये जसं हैदराबादला त्यांनी एक लोटस ऑपरेशन नावाचं ऑपरेशन निर्माण केलं, मिर्लेकर साहेब त्याच धर्तीवरती मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्राचे शासन या ठिकाणून आणि शिवसेनेला जो मानणारा वर्ग आहे या ऑपरेशनद्वारे कसा बाजूला जाईल याचं जे काही षडयंत्र आहे हे एक दिवसाचं नाही आहे, तर हे षडयंत्र गेले अनेक वर्ष 2014च्या निवडणुकीपासून ते करतायत.
त्यांना असं वाटलं की उद्धवजी ठाकरे एकटे निवडणूक लढतील. हो, उद्धवजी ठाकरेने तुमचाही फोटो न वापरता या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त आमदार निवडून दाखवले होते. तो उद्धव ठाकरे या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आहे. आम्हाला तुमची गरज नाही. तुम्ही ज्या पद्धतीने हे सगळं महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्राचं राजकारण नासवलंय, आता तुम्हाला विचार करायला लागेल. तुमचा रोजगार तुमच्या हातात राहणार नसेल, तुमच्या मुलाबाळांना नोकरी मिळणार नसेल, तुमच्या उद्योगधंद्याला जागा मिळणार नसेल, तुमच्या कमवलेल्या उत्पादन केलेल्या मालाला भाव मिळणार नसेल, मला सांगा या दोन पट्ट्यामध्ये सगळे लोक जुन्नर आंबेगाव खेड म्हटलं तर प्रगतशील शेतकरी समजतात. आज रोजी तुम्ही कांदा पिकवला, साधारणतः एक एकर पीक काढायला किती खर्च येतो? बसलेल्यापैकी एक कोणी मला सांगू शकेल का एक एकरला किती येतो खर्च? किती? 50,000. आणि तुम्हाला मोदी सरकारने शेतकरी म्हणून जे तुमच्या खात्यामध्ये वर्षाला माझ्या माहितीप्रमाणे 3,000 का 6,000 ते प्रत्येकाला मिळतात का? हेच आपल्या सर्व शिवसैनिकांना, शेतकरी सैनिकांना सांगितलं पाहिजे. 10 पैकी एका माणसाला मिळतात आणि सांगताना 100 लोकांची नावं सांगतात की आमची योजना किती यशस्वी आहे. याच्या पुढे जाऊन सांगतो, 6,000 जर एका शेतकऱ्याला मिळाले असतील, भागिले 365 दिवस करा, एका दिवसाला किती रुपये आले? किती आले मामा तुम्हीच सांगा, किती आले एका दिवसाला? 20-22 रुपये येतात का? 17 रुपये, 17 रुपये. एका शेतकऱ्याची किंमत 17 रुपये. एका एकऱ्याला कांदा पिकवायला या ठिकाणी लागतात 50,000 रुपये. आणि तुमचा पिकलेला कांदा, तुमचा पिकलेला टोमॅटो, तुमचा पिकलेला बटाटा हा मार्केटमध्ये चांगला भाव येईल आणि चांगला भाव आला की मोदी सरकारने निर्यात बंदी केली आणि या ठिकाणी सगळ्या लोकांना तुम्ही परिस्थिती असेल की उत्पन्न पाण्यात गेलं, रस्त्यावर गेलं, फेकून द्यायला लागलं आणि शेतकरी कर्जबाजारी झाला. कोणाच्या धोरणाने कर्जबाजारी झाला तरी आपण जय जयकार कोणाचा करतो? हे मुळात आपण आपल्या लोकांना समजायला सांगितलं आहे की चिमटा आमच्या पोटाला बसतोय आणि जय जयकार तोंडातून आम्ही कोणाचा करतोय? हर हर मोदी, घर घर मोदी. अरे हर घर घर मोदी म्हणतपर्यंत त्यांनी अख्ख्या घराचं वाटोळं लावलं, तुमच्या घरामध्ये भांडणं लावली, भावात भाऊ ठेवला नाही, चुलत्यात पुतण्या ठेवला नाही, पुतण्यात सक्का बाप ठेवला नाही, कोणाचा बाप चोरला, कोणाचा बाप चोरता येत नाही तर मग एखाद्याचा बाप विकत आणायचा जमतोय का तेही पाहिलं, पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला. हे सगळं जरी केलं असेल आणि आज तुम्हाला मी सांगतो, इथे बसलेल्या लोकांच्या चेहऱ्यावरती उद्याचा महाराष्ट्र काय हे दिसतोय.
फक्त तुमची साथ आणि तुम्ही जागरूक असणं हे खूप महत्वाचं आहे. जाहिराती होत राहणार. आजही तुम्ही पेपर बघितला असेल तर 200 महानगरपालिका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद सगळं एकाही ठिकाणी 2 वर्ष झाली निवडणुका नाहीत. म्हणजे तुमचा आवाज बंद, जिल्हा परिषदेचा प्रतिनिधी होऊ नये, पंचायत समितीमध्ये आमचा माणूस जाऊ नये. म्हणजे काय, जे सरकार राज्यात आहे ते सरकार केंद्रात आहे. मग जर जिल्हा परिषदेत सदस्य नसेल, तो शेतकऱ्यांची इथल्या गावची जिल्हा परिषद भूमिका मांडू शकत नसेल. माऊली या ठिकाणी पद सदस्य होते, सुरेश बोरांची वहिनी मिसेस होत्या. आज मला सांगा, सर्व एका मुठीमध्ये ताकदीत म्हणजे प्रशासन कोण चालवतं? प्रशासन भारतीय जनता पक्ष चालवतं, थोडक्यात त्यांचा मुख्यमंत्री चालवतो. मग तोच सगळं चालवणार असेल तर जिल्हा परिषद आज रोजी 2 वर्ष त्यांच्या हातात, महापालिका त्यांच्या हातात. कुठल्या प्रकल्पावर विरोध करायचा म्हटला तर सभागृहामध्ये बोलता येत नाही, कारण सभागृहच अस्तित्वात नाही. ही एका प्रकारे हुकुमशाहीची सुरुवात आपल्याला जाणवली की नाही जाणवली आम्हाला माहीत नाही, परंतु माही आपण जरा थोडा विचार करून बघा. एखाद्याच्या रस्त्याच्या मधून जर गावातून रस्ता जाणार असेल आणि त्याला काही सूचना करायची असेल, त्याला जिल्हा परिषदेचा फंड मागायचा असेल तर तो किमान तिथे विरोधी सभागृहात बोलू शकतो. आज बोलण्याची हिंमत आहे, आज फंड मागण्याची हिंमत आहे. आज त्यांनी सांगितलं कमवा आणि शिका याची योजना जिल्हा परिषद करणार. मला सांगा आता काय कमवणार आणि काय शिकवणार? काय शिकवणार तर तो कोर्स देणार आहे BBA. 3 वर्ष कमवा आणि शिका, पहिले वर्ष 9,000 काहीतरी मिळणार, नंतर काहीतरी 10,000 मिळणार, नंतर त्याची नोकरी 3 वर्षांनी गेली. 3 वर्ष तुम्हाला राबवून घेतलं, हातात BBAचं एक सर्टिफिकेट दिलं आणि तो माणूस रस्त्यावर बेरोजगार.
सौरभ शंकर पाटील विनंती करतो आपण पटकन व्यासपीठावर या.
म्हणजे काय, कमी पैशात मनुष्य वापरायला घेणे, त्याचा वापर झाला की त्याला फेकून देणे, हेच जर रोजगार धोरण असेल तर आपण यांना डोक्यावरून घेऊन फिरलं पाहिजे का?
सौरभ लवकर या. भरतराव.
मग यांना आपण डोक्यावर घ्यावं की पायदळी तुडवावं याचा विचार तुम्हाला करायला लागणार आहे. या ठिकाणी मी सांगतो, या ठिकाणी शेतकरी शेतमजूर आहेत. आज रोजी किती पैसे मिळतात माहिती आहे शेतकऱ्यांना? इकडं तुम्हाला कॉम्पिटिशन आहे, मजूर मिळत नाही म्हणून खिशातले 200, 500, 700, 1000 रुपये द्यायला लागतात. सरकारचा रेट किती आहे माहिती आहे? 131 रुपये.
131 रुपयामध्ये तुम्ही शेती करू शकाल का मजूर घेऊन? ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे. ह्या अनेक बाबी आहेत, परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे, अंगणवाडी सेविकांना या ठिकाणी किमान वेतन मिळालं पाहिजे. किती इथे कदाचित असू शकतील भगिनी आमच्या कोणी या ठिकाणी. मी आमचे साहेब उद्धव साहेब ज्यावेळेस आझाद मैदानात गेले त्यांना पाठिंबा दिला, परंतु मी आहे, धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी मला पक्षाच्या वतीने किमान वेतन सल्लागार समितीचा अध्यक्ष म्हणून नेमणूक केल्यानंतर या राज्यामध्ये कामगार म्हणजे अंगणवाडी सेविकांना किमान 21,000 रुपये पगार मिळावा हा ठराव आम्ही पास केला. तो ठराव, टाळ्या वाजू नका, ऐका त्याच्या पुढची गंमत सांगतो. तो ठराव विधी आणि न्याय विभागाकडे पाठवला. त्या विधी आणि न्याय विभागामध्ये डॉक्टर संजय, बीजेपीचं काय आडनाव आहे त्यांचं, जळगावचा एक आमदार होता, कामगार मंत्री होते संजय, हा नाही नाही संजय नाही नाही बीजेपी डॉक्टर संजय काहीतरी नाव, भारतीय जनता पक्षाचे कामगार मंत्री होते डॉक्टर संजय, मी त्यांचं नाव विसरलं आडनाव. त्यांनी त्याच्यावर शेरा मारला आणि न्याय आणि विधी विभागाकडे. नंतर आम्ही विचार केला हे का घडलं असेल? जर यांना शासनाने 21,000 रुपये पगार दिला, किमान वेतन दिलं, तर याचा सरकारवर किती बर्डन येईल. त्याच्या विरुद्ध आज किती पैसे मिळतात? तरी देखील आज ना उद्या का होईना, मी या ठिकाणी जाहीर सांगतोय, याला कायदा करण्याची गरज नाही. मी परवा आझाद मैदानात सुद्धा सांगितलंय, परंतु महाराष्ट्र शासन जे आज भारतीय जनता पक्ष आणि गद्दार लोक चालवत आहेत यांच्याकडे हा कायद्याची अंमलबजावणी करणारा विभाग अस्तित्वात नाही. जर तो विभाग अस्तित्वात असेल किंवा सरकारची खरंच हिंमत असेल तर सरकारने पहिल्यांदा या ठिकाणी त्या विभागावरती गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि गुन्हा दाखल करण्याची कायदेशीर प्रोव्हिजन आहे. सरकारवरती गुन्हा दाखल करू शकतं कामगार विभाग, परंतु ते त्यांना करायचं नाही, कारण अंगणवाडी सेविकांना जर उद्या मदत झाली तर ही कायद्याने मदत झाली, आम्ही मिळून देऊ शकलो नाही तर ती त्या ठिकाणी त्यांची ही भूमिका आहे. तुम्हाला न्याय 100% मिळेल. कोरोनाच्या काळामध्ये अख्ख्या राज्याला, राज्याच्या ग्रामीण विभागामध्ये औषध असेल, त्यांना दिलेले त्यावेळेसच्या ड्युटीज असतील, त्या भगिनीने अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडल्या, अनेक लोकांचे प्राण वाचले. याकरता त्यांना आपण खूप खूप शुभेच्छा दिल्या पाहिजे. एक माणसाचा प्राण वाचणं एवढं सोपं नाही.
मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला जास्त काही सांगणार नाही, पण संघटनेकरता आता आपली परिस्थिती काल काय होती त्यापेक्षा आपली परिस्थिती आज काय? आपण लढलं पाहिजे म्हणजे काय हातात तलवार घेऊन लढायची गरज आहे का? काही गरज नाही. माझी प्रयत्न विनंती आहे, एका गावात आपले जे काही 10, 5, 10, 20, 15, 5, 25 सैनिक असतील, त्यांनी पक्षाचं धोरण, विचार शिवसेना प्रमुखांचा आपल्या बरोबर आहे, आपला विचार कोणी घेऊन जाऊ शकत नाही. चिन्ह कुठलंही असू द्या, या ठिकाणी उद्धव साहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्या पलीकडे आपल्या डोक्यात काही असलं नाही पाहिजे. आणि हे काय की महाराष्ट्राला अशा पद्धतीने पुरोगामी राज्याचं राजकारण नासवणे, शिवसेनेला नेस्तनाबूत करणे, आमदारांचं काय विचार लगा, ते पात्र ठरतील की अपात्र ठरतील. राहिले 8-9 महिने, आपली लढाई मैदानात आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, आपल्या सर्व शिवसैनिकांचा आणि सामान्य आम्ही ज्यावेळेस फिरतो त्यांचा अंदाज बघितल्यानंतर, मिर्लेकर साहेब, आपण जर व्यवस्थितपणे सैनिकांना, अनेक लोक आपल्याला असं वाटत असेल की दुःखी, अनेक लोक आनंदी आहेत. त्याचं कारण मी आज मुद्दाहून आपण ज्येष्ठ सैनिक आहात, ज्येष्ठ नेते आहात म्हणून सांगतो. ही प्रक्रिया ते असे बोलतात प्रायव्हेटमध्ये की ही बला गेली ते चांगलं झालं. 4-4, 5-5 वेळा निवडून आलेली लोक, त्याच्यासाठी खालच्या दुसऱ्या लाईनमधल्या ज्या शिवसैनिकांनी, कार्यकर्त्यांनी, महिलांनी अनेक वर्षे यांना मेहनत दिली, यांना निवडून आलं, यांनी संबळ केलं, परंतु हे गद्दार झाले. किमान आता ज्या लोकांनी काम केलं शिवसेनेसाठी, खस्ता खाल्ल्या, शिवसैनिकांनी साहेबांनी सांगितलं म्हणून त्या उमेदवाराला निवडून दिलं, आता किमान आम्हाला दुसऱ्या जनरेशनच्या लोकांना खूप चांगली संधी मिळेल, कारण हे गद्दार गेले, हे बरं झालं. आणि साहेब, आपण फक्त माझी ही विनंती आहे की आपला पाहिजे तर अजून एक सर्वे करा, ज्या ठिकाणी शिवसैनिक आणि शिवसैनिक ज्याचा सर्वे चांगला येईल त्या शिवसैनिकालाच तिकीट द्या. तुम्हाला मी सांगतो, आपली संख्या 85 आमदारांच्या पलीकडे नाही गेली तर रघुनाथ बबनराव कुचिक नाव लावणार नाही. हा माझा फिरणारचा अनुभव मी तुम्हाला सांगतोय. आयरे गैरे सोडून द्या, आपली लढाई आपण 100% उद्धव बाळासाहेब ठाकरे 85 आमदारांच्या खाली येणार नाही, ही आज महाराष्ट्राची वाट. आता याच्या पलीकडे जाऊन आपलं नियोजन, याच्या पलीकडे जाऊन आपली यंत्रणा, जो पक्ष लावेल हा आपल्यात अधिकचा आकडा असेल एवढं मी सांगतो.
जे कोणी म्हणतायत की या ठिकाणी घराणेशाही, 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 कसली घराणेशाही, कोणाची घराणेशाही? अरे ज्याला स्वतःच्या बापाच्या नावाचा इतिहास सांगण्याची हिंमत नाही, ज्याच्या बापाचंच कर्तृत्व नाही, इकडे प्रबोधनकार ठाकरेपासून, पुरोगामी मारापासून, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंपासून जगाने ज्या नेतृत्वाला मान्यता दिली त्या उद्धवसाहेब ठाकरेपर्यंत परंपरा, आशीर्वाद, नेतृत्व आणि घराणेशाही जी महाराष्ट्राला पुढे नेणारी घराणेशाही आहे. हो, आम्हाला त्या घराणेशाहीचा माज नाही, मान पण आहे. परंतु एका एका पिढीने महाराष्ट्रातल्या समाजासाठी स्वतःला गाडून घेतलंय, म्हणून या घराणेशाहीचा आम्हाला अभिमान आहे असं आम्ही जाहीरपणे सांगितलं पाहिजे. तुमच्याकडे ना बापाचा इतिहास सांगण्याची हे आहे, ना तुमच्या घरातल्या कोणाचा इतिहास तुम्ही सांगू शकता, ना तुम्हाला घराण्याचा इतिहास आहे. तुम्हाला इतिहास जर असेल तर सर्व मित्र पक्षांना कसा दगा द्यायचा याच्याशिवाय तुमच्याकडे काही इतिहास नाही. आणि भ्रष्ट लोकांना आपल्या मशीनमध्ये टाकून कसं पवित्र करायचं याच्यासारखा दुसरा इतिहास नाही. त्यामुळे आपण हा इतिहास सांगण्याच्या सुद्धा लायकीचे नाहीत. त्यामुळे मित्रांनो, आपण पक्षासाठी, संघटनेसाठी एकच लक्षात ठेवा, येणारी विधानसभा, येणारी लोकसभा, या ठिकाणी लोकसभा आता कदाचित नवीन गणितामध्ये काय होईल, परंतु इकडे सुद्धा दरबारी राजकारण होतं. एक दादा बाजूला, एका बाजूला साहेब, त्याच्या तुमच्यामध्ये तुमचा सँडविच. दादा कुठे गेला तुम्हाला माहीत, साहेब कुठे गेला तुम्हाला माहीत. ना साहेब तुमचा राहिला ना दादा तुमचा राहिला. आणि दादा कधीच तुमचा नव्हता आणि दादा कधीच पक्षाचा नव्हता. मी जाता जाता एक उदाहरण सांगतो. मागच्या निवडणुकीमध्ये दादाचा पराभव शिवसैनिकांनी नाही केला, त्याचा पराभव त्यांनी स्वतः करून घेतला. पहिल्याच दिवशी पोस्टरवरती गाडी आणि गाडीवर दिवा, निवडणुकीच्या अगोदरच. मी तुम्हाला आज अतिशय कॉन्फिडेन्शियल, मिरलेकर साहेब, मतदान झाल्यानंतर मला राऊत साहेबांनी एक प्रश्न विचारला, कुचिकजी तुम्ही त्या तालुक्यातून येता, काय परिस्थिती आहे? मी म्हटलं साहेब ही सीट येणार नाही. ते म्हटले का मग तुझा काय अनुभव आहे? म्हटलं माझा अनुभव असा आहे की ज्याने निवडणुकीच्या अगोदर जुन्नर आंबेगाव खेडमध्ये आपल्या जाहिरावरती दिवा लावला की त्याचा लोकांनी दिवा काढला म्हणून समजा. इथली जनता खूप हुशार आहे, लोकांना वाटत नाही पण अतिशय हुशार आहे. तसं त्यांचा दिवा गेला. त्यांनी सांगितलं तू म्हणतोयस ते बरोबर आहे, जो माणूस पक्षात असताना निवडणूक निवडून न आलेला असताना खासदार होण्याच्या अगोदर दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर लॉबिंग करत होता, हे माझ्या नेत्यांनी त्या दिवशी मला सांगितलं आणि नियतीने त्याचा पराभव केला, शिवसैनिकांनी पराभव नाही केला. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की त्यांनी आता कुठेही जाऊ दे, जगजेत्या पक्षाकडे जरी गेले तरी ते पुन्हा ह्या मतदारसंघाचं नेतृत्व करू शकणार नाही, कारण हे सामान्य जनतेने ठरवलंय, आम्ही व्यासपीठावरच्या लोकांनी ठरवलेलं नाही. कारण मला त्यांनी सांगावं, 3 वेळा खासदार झाले, 100 मुलांची यादी जुन्नर आंबेगाव खेडमधल्या चाकण MIDC मध्ये कंपनीमध्ये कामाला लावलेल्या मुलांची जाहिरात या ठिकाणी त्यांनी यादी जाहीर करावी की जे तुमच्या सामान्य कुटुंबातली मुलं होती त्यांना हा खासदार रोजगार देऊ शकला नाही तर भारतीय कामगार सेनेचा सरचिटणीस म्हणून रघुनाथ कुचिक शिवसैनिक शिवसेनेचा नेता म्हणून या ठिकाणी 100 लोकांची नाही तर 500 लोकांची जाहिरात दाखवू शकतो की कंत्राटी कामगारांना तिन्ही चारी जिल्ह्यामधल्या कायम रोजगार दिला होता. कारण ही आम्हाला शिवसेना प्रमुखांनी शिकवण दिली, माणसाच्या हाताला आणि रोजगार आणि त्याची चूल पेटेल हे पाहण्याचं काम तुम्हाला करायचं आहे आणि ते काम आम्ही करतोय. परिस्थिती गंभीर आहे, तरी देखील मित्रांनो आपल्याला हात जोडून विनंती आहे, ही लढाई शिवसेनेची नाही, ही लढाई मराठी माणसाची, शेतकऱ्याची आणि कामगाराची आणि आपल्या सर्वांची आहे. कारण महाराष्ट्राला आज रोजी ज्या नजरेने पाहिलं जातंय ती नजर इकडे पाहण्याची कुणी निर्माण केली तर ह्या नासलेल्या लोकांमुळे आज आपल्याकडे वेगळ्या नजरेने बघायला लागलंय अख्खा भारत. त्यामुळे तुम्हाला मला ही जबाबदारी आहे की सह्याद्री ही शिवभूमी, ही हर हर महादेव भीमाशंकराची भूमी आहे. आपण त्यांना दाखवून दिलं पाहिजे की होय, या ठिकाणी भगव्याचाच माणूस, भगव्याचाच शिपाई पुढे जाईल. मग ती महानगरपालिका असो, ती पंचायत समिती असो, ती जिल्हा परिषद असो, ती विधानसभा असो, नाही तर लोकसभा असो, जाणारा माणूस खांद्यावर भगव्या निशानच घेऊन जाईल. एवढ्यासाठी आपण वचनबद्ध व्हा. आपण मला वेळ दिली, मला ऐकून घेतलं. जय हिंद.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.